नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फौजी महाराष्ट्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र पहा, जी डी दोन हजार चोवीससाठी आपण जी काही सिरीज चालू केलेली आहे मॅथमॅटिक्सची, तर यामध्ये काय झालेलं आहे, आपला हा जे काही नफा तोटा चॅप्टर आहे त्याचा तिसरा पार्ट आहे. आणि यापूर्वी आपले पर्सेंटेज हा चॅप्टर झालेला आहे, वयवारी असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, हे सर्व चॅप्टर झालेले आहेत. तुम्हाला अगदी डिटेल आणि व्यवस्थित जे एक्झाम ओरिएंटेड सर्व प्रश्न घेतलेले आहेत आणि जे काही प्रिव्हियस इयरला जे जे काही आत्तापर्यंत झालेले प्रश्न आहेत, सी जी एल असेल, सी एच एस एल असेल, एम टी एस असेल, तुमच्या कन्सेप्ट कशा क्लिअर होतील त्या दृष्टिकोनातून सर्व एक्झाम्पल आपण या ठिकाणी ऑलरेडी घेतलेले आहेत. तर आता आपण काय करूया, हां विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा होता. आता हा जो चॅप्टर आहे आपला नफा तोटा साधारणपणे अजून तीन दिवस चालणार आहे, बरोबर? किती दिवस? तीन दिवस, बरोबर. तर या तीन दिवसामध्ये तुमचा तुम्ही कमेंट्स हे करायचे आहे. ते काय कमेंट करायचे आहे तुम्हाला की हा चॅप्टर पूर्ण झाल्यानंतर जी डीची एक्झाम पण एक्झाम अगदी जवळ आलेली, बरोबर? तर हा सिलेबस आहे असा पूर्ण करायचा आहे किंवा पी वाय क्यू घ्यायचे, म्हणजे तुम्हाला दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे. काय दोन ऑप्शन आहेत, एक तर पी वाय क्यू सिरीज चालू करायची का किंवा आहे अशी ही लेक्चर सिरीज सुरू करायची, हे तुम्ही सांगायचं आहे. आणि ज्याच्याबद्दल आपल्याला जास्त कमेंट हवेत, काल एक कमेंट आलेली आहे फक्त, पण आपल्या काय भरपूर कमेंट आल्या पाहिजेत. तुमच्या कमेंट्सवरती ठरणार आहे की हे कराय पी वाय क्यू पुढे घ्यायचे की ही लेक्चर सिरीज आहे अशी ठेवायची, तुमच्या कमेंट सेक्शनवर ठेवणार आहे. आणि आपल्याला अशा भरपूर कमेंट येण्यासाठी काय करा, तुम्ही हे लेक्चरचे जे काही लिंक आहेत त्या तुम्ही तुमच्या अगदी जवळच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करायचे आहेत, बरोबर? शेअर करा तुम्ही. शेअर केलं तर काय होईल, आपला कमेंट्स समजतील की पी वाय क्यू घेणं गरजेचं आहे की तुम्हाला लेक्चर सिरीज घ्यायची आहे. आपण ज्यावेळी लेक्चर सिरीज सुरू केली त्यावेळी काय केलेलं आहे, जे विद्यार्थ्यांनी कोण कोणत्याही ठिकाणी क्लास लावले नाहीत किंवा नवीन विद्यार्थी आहेत किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही, तर या दृष्टिकोनातून आपण विचार करून लेक्चर सिरीज सुरू केलेली. पण एक्झाम अगदी जवळ आलेली आहे, तर तुम्हाला जर काय वाटत असेल की तुम्ही बऱ्यापैकी इतर तयारी केलेली असेल, काय केलं असेल, तर पी वाय क्यू घ्यायची की लेक्चर सिरीज आहे अशी ठेवायची, तर हे तुम्हाला सांगायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचे जे काही एक ह्या लेक्चर सिरीजमध्ये जे काही डाऊट असतील तुमचे, तर ते डाऊट काय करायचं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट सेक्शनमध्ये जेवढे डाऊट येतील तेवढे आपल्याला तुमचं सोल्युशन देता येईल आणि तुमच्या डाऊट्समुळे काय होईल, इतर विद्यार्थ्यांचे सुद्धा जे काही प्रॉब्लेम्स वाटत असतील तर ते सुद्धा त्याच्यामध्ये क्लिअर होतील. आता विद्यार्थी मित्र पहा, हा जो फॅक्टर आहे तुमचा शेअर करण्याचा, हे मोस्ट इम्पॉर्टंट आपल्यासाठी ठरणार आहे. कारण याच्यामध्ये काय होईल, तुम्ही जेवढं जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे लेक्चर सिरीज जर पाठवली तर काय होतील, वेगवेगळे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये त्यांचे प्रॉब्लेम्स काय असतील ते आपल्याला समजतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे त्याच्यामधून काय होतील, डाऊट क्लिअर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लेक्चरला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्ही शेअर केलं तर आम्हाला पण एक बेनिफिट भेटेल. बेनिफिट कसा असेल तो की एक्झामची तयारी तुमची कशी चालू आहे, विद्यार्थ्यांची आणखीन काय गरज आहे, ह्या सर्व गोष्टी आम्हालाही जाणून घेता येईल. आणि त्याचप्रमाणे जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जर लेक्चर गेलं तर काय होतं, कन्सेप्ट कशा पद्धतीने तुमच्या क्लिअर होतात याचा आम्हाला काय कळतं, कन्सेप्ट कशा पद्धतीने समजतात तुम्हाला, कन्सेप्ट तुमचे क्लिअर होत आहेत की नाही. कारण जेवढं मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत लेक्चर गेलं तर बरेच विद्यार्थी कारण त्यांच्या अडीअडचणी शेअर करण्याची तयारी असते, बरोबर. आता आपल्याकडे जे व्ह्यूज येतात साधारणपणे दीडशे दोनशे व्ह्यूज आहेत, बरोबर, त्याच्यामध्ये एक दोन कमेंट येतात त्याच्यामध्ये साधारणपणे. तर काय होतं त्याच्यामधून जास्त डाऊट पण येत नाहीत किंवा तुमच्या काहींच्या विद्यार्थ्यांचं समा लगेच कमेंट सांगितली जाते की सर कन्सेप्ट क्लिअर होत आहेत, कोणाचं विचारलं जातं पेड कोर्स आहे का, तर ते सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण देत आहोत, बरोबर. पण आता कालच्या एका लेक्चरमध्ये काय झालं, परवा दिवशी लेक्चरमध्ये रेशो चॅप्टरमधला एक कॉईन बेसचे तुम्हाला प्रॉब्लेम समजले असं कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्यावरती आपण एक स्पेशल लेक्चर घेणार आहोत परत, किंवा या प्रॉफिट लॉसच्या शेवटच्या एपिसोडमध्ये आपण काय करणार आहे तो पॉईंट कव्हर करणार आहोत, ह्या दोनपैकी एक होईल. तर जास्त डाऊट आले तर आपण त्याच्यासाठी एक स्पेशल लेक्चर घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो ध्यानात ठेवा, लाईक करा आणि शेअर करा आणि सर्व तुमच्या गरजू मित्रांपर्यंत ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांचाही खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. ठीक आहे, आता आपण काय करूया, ह्या लेक्चरला सुरुवात करूया, ह्या प्रॉब्लेम्सला आपण काय करूया, सुरू करूया. पहा या ठिकाणी काय दिलेला प्रश्न, सात वस्तूंची विक्री किंमत ही आठ वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर नफ्याची टक्केवारी विचारलेली तुम्हाला, कोणत्याही फॉर्म्युला वगैरे काय वापरायचं नाही. काय दिलेलं आहे या ठिकाणी, सात वस्तूंची विक्री, हे काय आहे विक्री, सात वस्तू विकल्या तर काय होते, आठ वस्तूंची खरेदी करता येते. या ठिकाणी बघा, सात वस्तूंची विक्री किंमत ही आठ वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, म्हणजे सात वस्तू विकल्या तर आठ वस्तूंची खरेदी किमतीचे पैसे आपल्याला भेटतात, असा त्याचा अर्थ होतो. नेहमी नफा आणि तोटा जर काढत असो आपण तर त्याचा बेस असतो तो खरेदी किंमत असतो. आता म्हणजे जर काहीच दिलं तर नेहमी नेहमी आपण काय करतो, एखादा नफा झाला किंवा तोटा झाला काय करतो आपण, खरेदी किमतीवरती ते पाहत असतो. तर काय असतं कधी कधी एक्झाम्पलमध्ये काय होतं, नफा आणि तोटा हा आहे तो विक्री किमतीवर दाखवलेला असतो. जर उदाहरणामध्येच विक्री किमतीवरती मला एवढा नफा झाला, विक्री किमतीवर मला एवढा तोटा झाला, तरच त्या प्रॉब्लेममध्ये जर गणितामध्ये तसं कन्सिडर केलेलं असेल तर विक्री किमतीचा विचार केला जातो, नाहीतर इतर प्रत्येक वेळी आपण काय करतो, खरेदी किमतीचा विचार करत असतो. आता या ठिकाणी पहा, खरेदी आहे विक्री आहे ह्या दोघांचा रेशो घेऊ शकतो. म्हणजेच कसा, या ठिकाणी पहा, हा सात आहे असा, हा आठ काय केला या ठिकाणी आणला, बरोबर. या ठिकाणी काय खरेदी आहे अशी आणि या ठिकाणी काय आहे विक्री, बरोबर. आता या ठिकाणी पहा सात छेद आठ, आता या ठिकाणी काय विचारलं, नफाची टक्केवारी विचारलेली, म्हणजेच काय आहे या ठिकाणी सात रुपयाला एखादी वस्तू तुम्ही खरेदी केली आणि विकली किती रुपयाला, ही आठ रुपयाला. वस्तू सात रुपयाला खरेदी केली, विकली आठ रुपयाला, आणि या दोघांमधला फरक आहे कितीचा, एकचा. फरक किती आहे, एकचा, म्हणजे हाच काय आहे तुमचा नफा.
बरोबर. मग आपण जो काही नफा काढतो तो कशाच्या बेसिसवरती असतो, खरेदी किमतीच्या बेसिसवर असतो. म्हणून हा नफा खरेदी किमतीवरती म्हणजे या सात रुपयावरती किती रुपयाचा नफा झाला तुम्हाला, एकचा. आता आपल्या टक्केवारी विचारलेली, टक्केवारी काढतो म्हणजे काय करतो आपण, अपूर्णांकाचं अपूर्णांकाला कन्वर्ट कशामध्ये करायचं आपल्या टक्केवारीमध्ये, बरोबर. आता एवढं झाल्यानंतर पहिल्या टेबल पर्सेंटेज चॅप्टरच्या पहिल्या टेबलमध्ये काय सांगितलं होतं किंवा पहिल्या लेक्चर्समध्ये काय सांगितलेलं आपण की तुम्हाला अपूर्णांकाचं कन्वर्ट करण्याची पद्धत सांगितली, कोणकोणते अपूर्णांक महत्त्वाचे आहेत ते अपूर्णांकाचं डायरेक्ट तुम्हाला पर्सेंटेजमध्ये दाखवलेले, ते तुम्हाला माहिती असेल तर आणखी बेटर होईल, आणि ते जर तुमचं पाठ असेल तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही त्या ठिकाणी. एकशे सात म्हणजेच काय, डायरेक्ट काय असतं तुमचं चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्के उत्तर येतं. हा अपूर्णांक आपण त्या ठिकाणी लिहून घेतला, हा अपूर्णांक अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर गुणिले काय करा, शंभर टक्के करा, म्हणजेच काय शंभर भागिले सात टक्के, उत्तर चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्के येणार आहे. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एकशे सात अपूर्णांक म्हणजे किती टक्के, वारंवार हा प्रश्न विचारला जातो, नेहमी हीच अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणखीन हळूहळू आपण लेवल वाढवूया आणि पुढील प्रश्न आता काय करूया आपण पाहूया. मग विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे हा, एक संत्रे विक्रेता ऐंशी सं ऐंशी संत्रे विकून पंच्याण्णव संत्र्यांची किंमत मिळवतो तर त्याला नफा किती टक्के होईल. बघा याच्यामध्ये थोडासा शब्द बदललेला आहे, बाकी काय झालेलं आहे का, काय झालं या यामध्ये फक्त थोडासा शब्द बदललेला आहे. त्याच्यामुळं आता याच्या यापूर्वी काय होतं, ऐंशी संत्रे विकले तर नव्वद संत्र्यांची किंमत भेटते किंवा नव्वद संत्र्यांची खरेदी, ऐंशी संत्र्यांची विक्री किंमत ही नव्वद संत्र्यांची या खरेदी किंमत एवढी आहे असं असायचं, बरोबर. आणि काय होतं आता समज, हां पाठीमागली यापूर्वीच्या प्रॉब्लेम्समध्ये कसं होतं, सपोज दहा संत्र्यांची किंवा दहा पेनची दहा पेनची विक्री किंमत आहे, विक्री किंमत ही काय आहे, वीस पेनच्या खरेदी एवढी आहे, खरेदी किमती एवढी आहे, असं उदाहरणामध्ये दिलेलं असतं. एक जस्ट एक्झाम्पल घेतलेलं आहे, दहा पेनची विक्री किंमत ही वीस पेनच्या खरेदी किंमत एवढी आहे असं असायचं काही तर, बरोबर. आणि काय होतं, हा जो दहा आहे, जेवढा आपण रेशो घ्यायचा विक्री भागिले खरेदी, वि संख्येच्या खाली संख्या घेतली तर काय व्हायचं, हा जो दहा आहे हा विक्री किमतीला जोडलेला दहा हा कशाला जायचा, खरेदीला जायचा. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला दाखवते एकच मिनटं. या ठिकाणी खरेदी आणि विक्रीचा रेशो जर घेतला तुम्हाला म्हटलं तर काय होणार, हा खरेदी आहे असा घेतला मी बरोबर. आणि हा विक्री आहे तो कुठे घेतला, डिवाइडमध्ये घेतला या ठिकाणी, बरोबर. आता हा विक्री इकडे घेतला आणि ह्या दहाच्या भागिले काय केलं तुम्ही, आपण हा वीस घेतला. म्हणजे विक्री किंमतीसोबत जो दहा होता तो आत्ता कोणाचा झालेला आहे, खरेदी किमतीचा झालेला आहे. म्हणजे खरेदी किंमत दहा रुपये आहे आत्ताच्या कंडिशनला. जो खरेदीसोबत वीस होता तो कोणाचा झाला आहे, विक्रीचा झालेला, म्हणजे विकली विकले किती रुपयाला, वीस रुपयाला. म्हणजे खरेदीसोबत असणारा जो प्राईस दिले असेल की खरेदी किमतीसोबत जे अंक दिला तो कशाला जातोय, विक्रीला जातोय, आणि विक्रीसोबत असलेला कशाला जातोय, खरेदीला जातोय, अशा गणितांमध्ये. आता पहा या ठिकाणी या प्रॉब्लेम्समध्ये पहा, एक संत्री विक्रेता ऐंशी सत ऐंशी संत्री त्यांनी काय केले, विकलेले आहेत आणि पंच्याण्णव संत्र्यांची काय केलं त्यांनी, नफा मिळवलेला आहे. एकच मिनटं, आवाज येतोय साईडला. हां ठीक आहे. आता या ठिकाणी पहा पुढे बघा, या ठिकाणी पहा आपण काय सांगितलं, आता याच्यामध्ये शब्द कसे बदललेत. आता तुम्हाला ही जी कंडिशन या ठिकाणी आपण सांगितलेली दहा पेन, या ठिकाणी काय असतं, विक्री किंमत खरेदीला जाते, खरेदी खरेदीचं बाजू विक्रीला जाते, बरोबर. आता त्या या ठिकाणी पहा, जर तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये काय झाले, संत्रींची विक्री काय सांगितली, ऐंशी संत्रीची विक्री सांगितलेली आणि पंच्याण्णव संत्र्यांची किंमत मिळवतो असं सांगितलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जसं या ठिकाणी सांगितले खरेदीचं खरेदीची बाजू विक्रीला जाते, विक्रीचं जी काही किंमत असेल ती कशाला जाते, खरेदीला जाते. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतोय, जर प्रॉब्लेम्समध्ये काय समजलं नाही तर फायनली काय करायचं तुम्हाला, या ठिकाणी विक्री हा शब्द आहे आणि त्याच्यासोबत ऐंशी आहे, तुम्ही जो काही रेशो आहे तो या ठिकाणी लिहून घ्या, खरेदी भागिले काय असतो किंवा विक्री किंवा विक्री भागिले खरेदी काही करा. ही जी ऐंशी आहे तो विक्रीसोबत आहे, म्हणजे तो तो कशाला द्यायचा आहे आपल्याला, खरेदीला, म्हणजे त्या ठिकाणी ऐंशीला, म्हणजे जे काही राहिलेलं असेल विक्रीच राहिलेलं ना फक्त, मग त्याला राहिलेली किंमत देतो मी ही पंच्याण्णव, म्हणजे ऐंशी रुपयाला खरेदी केली आणि विकले किती रुपयाला, पंच्याण्णवला. आता याचा डिटेल कन्सेप्ट हा प्रॉब्लेम नक्की कसा समजायचा आहे की मी तुम्हाला समजून सांगतो, पण तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला जर काय समजलं नाही एक्झामच्या एका मिनिटामध्ये तर तुम्हाला हे करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही भाग द्या किंवा डायरेक्ट तुम्ही जर असं जर केलं, ऐंशीपैकी हा फायदा किती आहे, पंधरा रुपयाचा आहे, ऐंशी दहा नव्वद आणि पाच पंच्याण्णव, आणि गुणिले टक्केवारीमध्ये काढायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के असं करू शकता, बरोबर. या ठिकाणी पाच त्रिक पंधरा करा, पाच एके पाच, छेद किती सहा, सोळा पंचे ऐंशी असतं, बरोबर. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला जर अपूर्णांक जर तुम्ही पाठ केलेले असतील तर काय होतं, एक छेद सोळा म्हणजेच किती असतात, सहा पॉईंट पंचवीस असतात.
या ठिकाणी जर आपल्याला काय पाहिजे, तीनशे सोळा पाहिजे. किती पाहिजे? तीनशे सोळा. आपल्याला एकशे सोळा म्हणजे किती? सहा पॉईंट पंचवीस माहिती आहेत. तीनशे सोळा म्हणजे किती? तर गुणिले तीन करू शकता तुम्ही जर तुमचे अपूर्णांक पाठ असतील तर. ऑप्शनमध्ये बघा अठरा पॉईंट पंच्याहत्तर दिले, वीस पॉईंट पंचवीस दिले, बावीस पॉईंट पंच्याहत्तर. तुम्हाला तीनशे सोळा जर उत्तर आलेलं असेल, तीनशे सोळा हा अपूर्णांक आला, त्याला कन्वर्ट करायचं आहे. तुमच्या मनाला की डोक्याला लगेच ब्लिंक झालं पाहिजे, लगेच लिंक झालं पाहिजे. एकशे सोळा म्हणजे काय? सहा पॉईंट पंचवीस, त्याची तीन पट किती असणार? सहा त्रिक अठरा. अठराचा ऑप्शन कुठं आहे का? लगेच ऑप्शन. हे बाकीचं काहीच करायची गरज पडत नाही तुम्हाला. तुम्हाला ते पर्सेंटेज जे तुम्हाला सांगितले होते कन्व्हर्जन, ते कन्व्हर्जन महत्त्वाचे आहेत. आता या ठिकाणी सहा पॉईंट पंचवीस म्हणजे काय काय? इथं पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, हा पंच्याहत्तर, सहा गुणिले तीन अठरा, हा अठरा. कॅल्क्युलेशन करण्याची गरज आहे का तुम्हाला? नाही ना. हे तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही. आता हा आपण ही बाजू तर घेतलेली दोन्ही. आता ॲक्च्युली ह्या प्रॉब्लेमला समजायचं कसं, हे तुमचं झालं एक्झामच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं. आता ह्या प्रॉब्लेमला कसं तुम्ही समजणार? आता या ठिकाणी पहा, प्रॉब्लेम्समध्ये काय दिलं आहे, कन्सेप्टला आता समजून घ्या. यांनी जी काही संत्रे आहेत किती विक्री केलेली, किती संत्र्यांची विक्री केली? ऐंशी संत्री, ऐंशी संत्र्यांची किती काय काय केली तुम्ही त्याने विक्री केली. ही ऐंशी संत्र्यांची विक्री केली तर तो काय क-, सांगितलं झाला, पंच्याण्णव संत्र्यांची किंमत मिळवतो तो, म्हणजे पंच्याण्णव संत्र्यांची खरेदी किंमत जी असेल ती त्याला मिळते. ऐंशी संत्रे विकले तर पंच्याण्णव तो आणखीन घेऊ शकतो, खरेदी करू शकतो, असं त्याचा अर्थ होतोय. म्हणजे पंच्याण्णव संत्र्यांची काय करणार तो खरेदी, पंच्याण्णव संत्र्यांची काय करणार तो खरेदी. नेहमीप्रमाणे खरेदी या ठिकाणी घ्या थोडक्यात, ही काय आहे विक्री आहे असं ठेवा, भागिले काय करा खरेदी. या ठिकाणी पहा, हा पंच्याण्णव आहे असा, हा ऐंशी इकडे घेतला. खरेदी किती रुपयाची आहे ऐंशीची, विक्री किती रुपयाची आहे पंच्याण्णवची, तेच या ठिकाणी सांगितले. हे फक्त वर खाली घेतलेलं आहे, रेशो पण उलटा केलेला आहे. खरेदी किती रुपयात केलं ऐंशी रुपयामध्ये, विक्री किती रुपयात केलं पंच्याण्णव रुपयामध्ये. सिमिलरिटी आहे, विक्री पंधरा रुपयाची, म्हणजे या दोघांमध्ये फरक जो आहे तो काय नफा, नफा किती आहे इक्वल टू पंधरा रुपयांचा, पंधरा भागिले खरेदी किमतीवरती गुणिले शंभर टक्के. या ठिकाणी पहा, पाच त्रिक पंधरा, सोळा पंचे ऐंशी आणि एकशे सोळा म्हणजेच किती सहा पॉईंट पंचवीस, ही तीनची पट सहा पॉईंट पंचवीस गुणिले तीन अठरा पॉईंट पंच्याहत्तर, हा ऑप्शन आपला बरोबर आहे. प्रॉब्लेम्सला समजून घ्या. तुम्हाला एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत की असा शब्द थोडा बदलला की तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे की तुम्हाला गणितामध्ये नक्की काय करायचं आहे.
आणि ॲनालिसिस हा पार्ट अतिशय महत्त्वाचा. वेगवेगळ्या प्रकारचे मॅक्झिमम गणित तुम्ही सोडवले वेगवेगळ्या प्रकारचे, तर गणितांमध्ये बदल कसा होतो? गणितामध्ये कन्सेप्टला कधी बदल होत नाही, फक्त गणितांच्या शब्दांमध्ये बदल होतो आणि ते शब्द आपल्या योग्य पद्धतीने हँडल करता आले पाहिजेत. तर बघा, या यापूर्वी कसं द्यायचं, एवढी विकली की एवढी खरेदी, ही मॅचिंग सांगायची. याच्यामध्ये थोडासा शब्द बदलला की आपलं कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. आणि ते काय होतं, जास्त प्रॉब्लेम तुम्ही अगोदर प्रॅक्टिस नसेल तर एक्झामच्या हॉलमध्ये एका मिनिटात सॉल्व्ह करताना हा प्रॉब्लेम येतो तुम्हाला. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न, एका व्यक्तीने चोवीस हजार पाचशे रुपयाला फोन विकत घेतला आणि बारा पॉईंट पाच टक्के नफा विक्री किमतीवर झालेला त्याला, तर त्या फोनची किंमत विक्री किंमत विचारलेली. यामध्ये प्रॉब्लेम्समध्ये काय सांगितलं तुम्हाला, विक्री किमतीवरती फायदा झाला असं सांगितलेलं आहे. नफा जो काही विक्री किंमत नफा झालेला आहे तो कशावर झालेला आहे, विक्री किमतीवरती. एनी टाईम आपण काय करतो, असं काही कंडिशन दिली नसेल तर आपण खरेदी किमतीवरती नेहमी नफा किंवा तोटा जो काही झालेला आहे तो काय करतो आपण खरेदी किमतीवरती, खरेदी किमतीला बेस म्हणून खरेदी किमतीवरती आपण काढत असतो. पण एक्झाम्पलमध्येच काय सांगितले, विक्री किमतीला कन्सिडर केले आणि त्याच्यावरतीच काय सांगितलं त्यांनी, नफा सांगितलेला आहे. आता या प्रॉब्लेम्समध्ये आपण काय करूया, आधी एक छोटीशी कन्सेप्ट समजून घेऊया, जसं कसा रेशो बदलतो ते. सपोज मी तुम्हाला म्हटलं मला दहा टक्के नफा होतोय, कोणताही उल्लेख केला नाही गणितामध्ये आणि सांगितलं दहा टक्के नफा होतोय, याचा अर्थ काय होतो, दहा टक्के म्हणजेच काय, एक छेद दहा असतो. म्हणजेच हा नफा कशावरती असतो, एनी टाईम आपला खरेदी किमतीवरती असतो. ही खरेदी किंमत असते, हा असतो तो नफा असतो, बरोबर. म्हणजे ते एक वस्तू मी दहा रुपयाला खरेदी केली ती आणि ती विकली आणि ती एक रुपयाला मला फायदा झालेला आहे. याचा अर्थ काय होतो, या ठिकाणी खरेदी बघा, खरेदी आहे, या ठिकाणी नफा आहे, या ठिकाणी विक्री असणार आहे. दहा रुपयाची वस्तू दहा एक वस्तू दहा रुपयाला खरेदी केली, मला त्याच्यामध्ये एक रुपयाचा फायदा झाला, म्हणजे ती वस्तू मी किती रुपयाला विकलेली असणार आहे, एक रुपयाला. दहा रुपयाची वस्तू मी अकरा रुपयाला विकलेली असणार, त्याचवेळी मला एक रुपयाचा फायदा होणार आहे, बरोबर. खरेदी किमतीला बेस मानलेला आहे. आता सेम कंडिशन घेऊया आपण या ठिकाणी. एका वस्तूवरती मला दहा टक्के नफा झाला, पण तो कशाच्या बेसवर झाला, विक्री किमतीवर. विक्री किमतीवर काय झाला आहे, नफा झालेला आहे. याचाच अर्थ काय होतो, दहा टक्के म्हणजेच काय, एक छेद दहा नफा, कशावरती, विक्रीवरती. याचा अर्थ काय होतो, हा जो छेद आहे तो काय दाखवते मला, विक्री दाखवतोय, कारण विक्री किमतीवरती फायदा झालेला आहे म्हणून. हा एक रुपया काय दाखवते मला, एक म्हणजे काय, नफा आहे हा. या कंडिशनला आपल्याला काय करायचं आहे, खरेदी, नफा आणि विक्री यांचा रेशो पाहूया आपण या ठिकाणी.
हा काय खरेदी आहे, हा नफा आहे, ही काय आहे विक्री आहे. विक्रीची किंमत किती आहे दहा, नफा किती आहे एक. एक वस्तू मी दहा रुपयाला विकली त्यावेळी मला नफा एकचा होतोय, म्हणजे माझी खरेदी किंमत किती असणार आहे दहा वजा एक किती असणार आहे नऊ. म्हणजे वस्तू मी नऊ रुपयाला खरेदी केलेली असणार आहे, ती दहा रुपयाला विकली, त्याच्यामुळे मला फायदा किती झाला एक रुपयाचा. विकलेले दहा रुपयाला नफा होतो एक रुपयाचा, म्हणजे ती वस्तू नऊ रु नऊ रुपयाची असणार आहे. कन्सिडर करा नऊ रुपयाची वस्तू होती, दहा रुपयाला विकली म्हणजे एक रुपयाला फायदा होतो. सेम कंडिशन आहे, फक्त एकदा विक्री बेसवर दाखवलं तर खरेदीचा रेशो काय होतो नऊ, आणि ती जर खरेदीच्याच बेसिसवर दाखवलं तर रेशो काय होतो दहा होतो. हा चेंजेस असतो आणि याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आता ह्याच कंडिशनला आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे आपल्याला. या ठिकाणी पहा काय होत आहे, एका व्यक्तीने आता या ठिकाणी बारा पॉईंट पाच टक्के दिलेत, किती दिले बारा पॉईंट पाच टक्के. तुमचे अपूर्णांक तुमचे पाठ आहेत असं मी कन्सिडर करतो. या ठिकाणी अपूर्णांक काय करूया आपण, बारा पॉईंट पाच टक्के म्हणजेच किती एकशे आठ अपूर्णांक असतो. आणि ही काय कंडिशन झाली विक्री किमतीवर सांगितलेलं आहे, म्हणजे ही काय आहे तुमची विक्री किंमत, विक्री रेशो किंवा विक्री किंमत म्हणायला, हा काय आहे तुमचा नफा आहे. म्हणजे या कंडिशनला तुम्हाला काय करायचं आहे, खरेदी किती, खरेदी रेशो, नफा आणि विक्री, हे तीन गोष्टी काढा तुम्ही. विक्री किती आहे आठ रुपये, नफा किती आहे एक रुपया, खरेदी किती आहे सात रुपयाची. सात रुपयाची वस्तू खरेदी केली, आठ रुपयाला विकली, एक रुपयाचा नफा झाला. प्रॉब्लेम्समध्ये काय सांगितलं, एका व्यक्तीने चोवीस हजार पाचशे रुपयाचा फोन विकत घेतला आहे. विकत घेतला म्हणजे काय, त्यांनी खरेदी केलेला आहे. खरेदी किमतीचा रेशो माहिती आहे आणि खरेदी किमतीची आपल्याला काय माहिती आहे, किंमत माहिती आहे, बरोबर. या ठिकाणी लिहून घ्या तुम्ही. आता या ठिकाणी पहा, तर त्या फोनची विक्री किंमत विचारली, म्हणजे ह्या सात भागाची किंमत किती हे काढा, आठ भागाची किंमत किती त्या ठिकाणी काढा. याची ही किती पट आहे बघा, सात त्रिक एकवीस, तीन राहिले, साता पाचा पस्तीस, हे दोन शून्य, पस्तीसशे पट. या ठिकाणी पण काय करा, आठची पस्तीसशे पट घ्या तुम्ही, म्हणजे पस्तीस पट वर दोन शून्य घ्या. आठ शून्य शून्य शून्य, आठ आठ गुणिले पाच किती चाळीस, आठ पंचेचाळीस, आठ त्रिक चोवीस आणि चार किती अठ्ठावीसशे.
सिम्पल फॉर्मॅट आहे, प्रॉब्लेम्सला समजून घ्या, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला पाठ करण्याची गरज पडत नाही याच्यामधून. विद्यार्थी मित्रांनो, कन्सेप्ट जर खरंच योग्य वाटत असेल तर तुम्ही शंभर टक्के व्यवस्थित शेअर करा. तुम्ही शेअर केलं तर ज्या ज्या काही तुमचे विद्यार्थी मित्र असतील ज्यांनी खरंच कुठे क्लास केले नाहीत किंवा ज्यांची परिस्थिती अगदी प्रॉब्लेमॅटिक असते, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हे खूप चांगल्या प्रकारे उपयुक्त ठरणार आहे. कन्सेप्ट सर्व घेतलेले आहेत, सर्व टाईपचे प्रॉब्लेम्स याच्यामध्ये कव्हर केलेत. तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतली जात आहे तर आमच्यासाठी तुम्ही ते शेअर करा आणि सर्व ठिकाणी हे लेक्चर्स पोहोचवण्याचं काम करा. हे फक्त तुम्ही करू शकता, आम्ही किती जणांना शेअर करणार? हे तुम्ही तुमच्यासोबत तुमचे मित्र असतात, रूममेट्स असतात, तुमचे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, टेलिग्राम ग्रुप आहेत, तर सर्वांना या कन्सेप्ट तुम्ही प्रोव्हाइड करा. जरूर तुम्हालाही फायदा होईल, तुमच्यासोबत तुमच्या मित्रांनासुद्धा फायदा होईल. आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा काय डाऊट वगैरे असतील तर ते तुम्ही बिनधास्त सांगू शकता. मग विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न आहे. या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे. एका वस्तूची खरेदी किंमत अठ्ठावीसशे रुपये आहे. या वस्तूच्या विक्री किमतीवर वीस टक्के नफा झालेला, तर प्रत्यक्ष नफा किती? आता या ठिकाणी ॲक्च्युअल नफा म्हणजे काय? प्रत्यक्ष नफा. प्रत्यक्ष नफा काढायचा आहे. ऑलरेडी वीस टक्के नफा झाला, पण कशावरती सांगितलं तो? विक्री किमतीवरती सांगितलं तुम्हाला. किती झाला हा विक्री किमतीवरती हा नफा आहे, बरोबर, वीस टक्केचा. आणि प्रत्यक्ष नफा म्हणजेच काय? तर प्रत्यक्ष नफा जो असतो आपण काय करतो, नेहमी खरेदी किमतीवरती काढत असतो. म्हणजे जर त्यांचं काय म्हणणं आलं आहे की विक्री किमतीवरती वीस टक्के नफा होतोय, तर प्रत्यक्ष नफा म्हणजे ती ॲक्च्युअल किती नफा झालेला आहे, शंभर रुपये दोनशे रुपये खरेदी किमतीवरती नफा किती झाला असा त्याचा अर्थ होतोय. तर या ठिकाणी पहा, जशी कंडिशन दिली ती या ठिकाणी लिहूया. या ठिकाणी पहा, वीस टक्के नफा कशावर सांगितलं तुम्हाला? विक्री किमतीवर सांगितलेलं आहे, विक्री किमतीवर आहे, बरोबर. वीस टक्के म्हणजेच किती? एक छेद पाच. हा काय असतो? विक्री, ही काय आहे? विक्री किंमत सांगितल्यामुळे विक्रीचा रेशो आहे. हा काय आहे तुमचा नफा आहे. म्हणजे एक वस्तू पाच रुपयाला विकली आणि त्यावेळी फायदा एक रुपयाचा होतो, तर खरेदी किंमत कशी किती असणार आहे? ह्या दोघांमध्ये फरक चारचा आहे. हा काय असणार आहे तुमचा? खरेदी किंमत असणार आहे, बरोबर. या ठिकाणी पहा, या ठिकाणी खरेदी घ्या, खरेदी आहे, हे काय आहे? नफा आहे, हे काय आहे? विक्री आहे, बरोबर. विक्री किती सांगितली? पाचची. नफा किती सांगितला? एकचा, म्हणजे खरेदी किती असणार आहे? चारची.
विक्री पाचची आहे, नफा एकचा आहे, खरेदी चारची आहे. म्हणजे एक वस्तू चार रुपयाला घेतली आणि पाच रुपयाला विकली तर फायदा किती रुपयाचा होतो? एकचा होतोय. पण गणितामध्ये काय केलंय, एका वस्तूची खरेदी किंमत दिलेली आहे आपल्याला दोन हजार आठशे रुपये, म्हणजे अठ्ठावीसशे रुपये. ही किती आहे? अठ्ठावीसशे रुपये. आणि नफा काढायचा आपल्याला, नफा जो काय आहे आता ही चारची जेवढी पट असेल तेवढी एकची पट असेल, तेवढीच काय असेल विक्रीची पट असते. ही याची पट किती आहे? चार गुणिले सात पट आणि वर किती? दोन शून्य. याच्यामध्ये पण काय करा, एक सॉरी सात पट आणि वर काय करा दोन शून्य घ्या. सा सात पट वरती दोन शून्य ल्या पुढे, सात पट दोन शून्य, सात पट आहे ना काय, सात पट वर दोन शून्य म्हणजेच काय, एकची सात पट किती सात आणि हे दोन शून्य, म्हणजे जो ॲक्च्युअल नफा झाला, प्रत्यक्ष नफा किती रुपयाचा झाला आहे, सातशे रुपयाचा झालेला आहे. हा विक्री किमतीवरला नफा नाही, हा कशावरला आहे, खरेदी किमतीवरला आहे नफा, हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे आपण हे प्रॉब्लेम्स आपण घेत आहोत. आणखीन कोणता मागचा प्रॉब्लेम आहे का बघून दे मला एकदा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आत्ता आपण काय करूया, या ठिकाणी थांबूया. जरूर लिंक सर्वांना शेअर करा आणि प्रॉब्लेम्स वाटत असतील तर तुम्ही डाऊट सेक्शन शंभर टक्के विचारा, तुमचे सर्व डाऊट क्लिअर केले जातील. तुम्हाला पी वाय क्यू घ्यायचे आहेत की ही लेक्चर सिरीज आहे सुरू ठेवायची, तर ते तुम्हाला जेवढ्या कमेंट्स आम्हाला जास्त येतील तर त्यावेळी आम्हालाही समजेल की तुमची ऑलरेडी थोडीफार तयारी आहे की नाही, किंवा एक्झाम अगदी जवळ आलेली, त्याच्यामुळे पी वाय क्यू घ्यायचे की नाही घ्यायचे हे प्रश्न तुमचा आहे, तर ते तुम्ही आम्हाला सांगा, तर आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार घेतलं जाईल. तर तुम्ही यासाठी काय करा, जास्तीत जास्त शेअर करा हे लेक्चर. आज मी भरपूर तुम्हाला लेक्चर शेअर करायला सांगितलं, कारण दोन दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे हा निर्णय घ्यायचा आहे. तुमच्यासोबत तुमचे मित्र पण असतील, त्यांना पण हे लेक्चर्स पाहिल्यानंतर हे लेक्चर सिरीज अशी चालू ठेवायचे आहे का हेही आम्हाला समजेल, तुमच्या मित्रांचे पण रिस्पॉन्स येतील आणि त्याचप्रमाणे काय होईल, आम्हाला पी वाय क्यू घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यावरती आम्हाला जास्त मजबूतीने निर्णय घेता येईल. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी आज थांबूया. पुढील लेक्चर्स आपण पुढील काही चांगल्या आणखीन प्रॉब्लेमसोबत घेऊया. तोपर्यंत आपण आता काय करूया, थांबूया. ठीक आहे.